साताऱ्यातील खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथील हुतात्म्यांना मान्यवरांनी आज वाहिली आदरांजली. 9 सप्टेंबर 1942 रोजी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथून वडूजकडे एक विराट मोर्चा निघाला होता, ज्यामध्ये सुमारे 1500 लोक सहभागी झाले. या मोर्चात वडगाव जयराम स्वामी, पुसेसावळी आणि उंची ठाणे येथील 9 क्रांतिकारक वीरांना इंग्रजांनी बेछूट गोळीबार करीत ठार केले होते. सातारा जिल्ह्यातील या 9 क्रांतीवीरांनी छातीवर गोळ्या झेलत देशासाठी प्राणांचे बलिदान दिले. या बलिदानाची आठवण म्हणून आज वडगाव जयराम स्वामी हुतात्मा स्मारक येथे विविध मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष आमदार महेश शिंदे, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज घोरपडे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्यासह सातारा जिल्ह्यातील क्रांतिकारकांचे वारसदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहीद क्रांतिकारकांच्या वारसदारांचा सत्कार करण्यात आला.